वोट चोरीच्या आरोपांवरून राहुल गांधी यांची आज पत्रकार परिषद. हायड्रोजन बॉम्ब फोडण्याच्या इशाऱ्यानंतर आजच्या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष. प्रीतमताई यांच्या नावाशिवाय बीड रेल्वे पूर्ण होऊ शकतच नाही. नांगरणी कोणी केली, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी बजरंग अप्पा आले, पंकजा मुंडेंचा खासदार बजरंग सोनावणेंवर टोला. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा क्रांती मोर्चाचे संजय लाखे आणि शिवानंद भानुसे गोलमेज परिषद भरवणार. एका महिन्यात मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्याची संजय लाखे, शिवानंद भानुसे यांची मागणी. ईव्हीएमवरील मतपत्रिकेवर उमेदवारांचा रंगीत फोटो दिसेल. बिहार विधानसभा निवडणुकीपासून उमेदवारांचा रंगीत फोटो दिसणार, केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय. 30 सप्टेंबरपर्यंत धनंजय मुंडे सातपुडा बंगला सोडण्याची शक्यता. मुंडेंकडून 30 सप्टेंबरपर्यंत बंगला खाली करण्याचं भुजबळांच्या कार्यालयाला आश्वासन. धनंजय मुंडेंनी 6 महिने होऊनही सरकारी बंगला रिकामा केला नाही तर मुंडेंकडून या दरम्यान 56 लाख रुपये घेतले पाहिजेत. मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंना कुठलीही सूट देऊ नये, अंजली दमानिया आक्रमक. मंत्री भरत गोगावले छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर. भरत गोगावले यांच्या हस्ते इलेक्ट्रिक गाड्यांचं करण्यात आलं वाटप. बिहारच्या धर्तीवर आज देशभरात SIR प्रक्रिया राबवली जाणार आणि यासाठी बहुतेक राज्यांमध्ये अर्ध्याहून अधिक मतदारांना कोणतेही कागदपत्र दाखवण्याची आवश्यकता नाही. मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते बीड अहिल्यानगर रेल्वे सेवेचा शुभारंभ. आजचा दिवस श्रेयवादाचा नाही तर आनंदाचा, मराठवाड्याला पाणीदार करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. स्थानिक स्वराज्य संस्थांवर लोकशाहीची प्रतिष्ठापना होईल का? मतदार याद्यांमध्ये घोळ होणार नाही याची खात्री आहे का? विधानसभेप्रमाणे मतचोरी होणार नाही याची खात्री काय? सामनाच्या अग्रलेखातून प्रश्न.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.